कुणबी शिक्षक विचारमंच सावर्डे यांच्या आजचा हा जो कार्यक्रम उपस्थित केलेला आहे, खरं तर या कार्यक्रमाला अशी मंडळी योगायोगाला काल मी जिन्नस घ्यायला गेलो होतो किराणा मालाच्या दुकानात आणि आमचे दोन सर हे आणि दुसरे एक सर होते, ते आपसमध्ये गप्पा चालल्या होत्या त्यांच्या की उद्या असा असा कार्यक्रम आहे आणि त्या ठिकाणी अमुक अमुक व्यक्ती येणार आहे. अर्थात ह्यांचं नाव परिचय मला काय माहितीच नव्हता, फक्त एवढं माहिती होतं की काहीतरी ते मार्गदर्शन करायला येणार आहेत. कसलं मार्गदर्शन, तर ते शैक्षणिक मार्गदर्शन करायला येणार आहेत. हा त्यांचा एक शब्द मला वाटतं ते सर होते एक, आणि हा ते एक सर होते आणि दुसरे एक होते, हा हे एक, दोघांची आपली चर्चा तिथे चालली होती. आम्ही बिल करत होते, ते मी जिन्नस घेत होतो. आता शैक्षणिक मार्गदर्शन म्हटल्यानंतर थोडंसं म्हटलं ही काहीतरी व्यक्ती शिकले सवरलेली जास्त असणार आहे निश्चितच, आणि आपल्या काय फार लांब जावं लागत नाही, घरापासून मी तर डेरोल फाट्यालाच राहतोय, तर म्हटलं जवळच आहे. घरी माझ्या बंधू आले होते मुंबईतून, त्यांच्याही चिरंजीवाला थांबवून ठेवलं, तोही मग आठवीला आहे आणि माझी कन्या होती. म्हटलं ठीक आहे, त्यांनाही कुठंतरी नेण्यापेक्षा मी घेऊन जातो आज एक शैक्षणिक मार्गदर्शन ऐकायला. त्यांना विचारलं तुम्हाला आवडेल काय? नाही बाबा तुम्ही जाताय. माझी कन्या म्हटली सर मी पण येते. म्हटलं चला त्यांनाही दोघांना घेऊन जाऊ. आता आपला वेळ भरपूर झाला, मी जास्त बोलत नाही, आणि म्हणून मी पाहायलासाठी आलो. रेडकर सर खरंच इथं आल्यानंतर आजचा जो गेलेला वेळ खरोखर सार्थकी लागला आणि एका व्यक्तीनं, सुशिक्षित व्यक्तीनं ऐकलं. सरांना मी तिथंच लगेच बोललो, सर मी उद्या सकाळी येणार, कार्यक्रम एवढाच आहे, मला व्हॉट्सअपला जरा तुमचं ते पॉम्पलेट वगैरे पाठवा. त्यांची गडबड होती, माझी गडबड होती, फक्त मला पत्ता कोण व्यक्ती एवढं कळेल. त्यांनी त्यांनी माझा नंबर घेऊन गेले, कधी रात्री पाठवला मला पण माहिती नाही. सकाळी उठल्यानंतर नंब रात्री बघितला, म्हटलं ठीक आहे या पत्त्यावर काही इथंच आहे, आपल्या इथं जाऊन येऊया. आणि मग कार्यक्रम अटेंड केला. पण खरंच वाटलं आणि खरंच मी कार्यक्रम हा अटेंड केला. दुसरं एक माझं काम होतं ते मी सोडलं आणि खास कार्यक्रमासाठी आलो. पण आता वाटायला लागलं ते काम काय आजचं उद्या पण मी करेन, पण हा कार्यक्रम मला परत बघायला मिळाला नसता, कारण इतका सुंदर. आणि सर माझी विनंती राहील तुम्हाला की असाच तुमचा कार्यक्रम अनेक ठिकाणी जसं जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं तसं तुम्ही हा कार्यक्रम वेगवेगळ्या ग्रामीण भागात अरेंज करावा, की जेणेकरून वेगवेगळी मंडळं अनेक कार्यक्रम करतात, त्याच्यातला हा एक कार्यक्रम अरेंज करावा. आमचं काय जर सहकार्य लागलं, फुल नाही फुलाची पाकळी, आम्ही निश्चितपणे योगदान देऊ, एवढंच मी सांगतो. मी एक माझं नाव साळुंके परिचय करून देतो. मी Salunke Santosh Parshuram, Kadwai high school and junior college, Bhaishah Ghosalkar high school and junior college कडवईला me supervisor आहे. अठ्ठावन्न Maharashtra battalion, N C C army wing ओरसचा me third officer आहे. त्यामुळं माझा आर्मी एन सी सीचा ट्रूप आहे. माझ्या कॅडेटना पण हे प्रोत्साहनपर होईल.
सुपरवायझर म्हणून मी तिथं काही कार्यक्रम अरेंज करू शकेन, त्याच्यात तुम्हाला मी निश्चित फोन करणार आहे, तुम्हाला इन्व्हाइट करेन. अनेक विद्यार्थ्यांना त्याचा फायदा कसा होतो, एक शिक्षक आल्यामुळं सुद्धा हा एक फायदा झाला. एक माणूस आला पण शंभराला फायदा करून देऊ शकतो, हे एक उदाहरण इथं दिसेल. म्हणून या सरांचं पण उदाहरण मला निश्चित द्यावं लागेल. इथे एक शिक्षक बोलला म्हणून मी लगेच तयार झालो, काहीतरी निश्चित चांगलं असणार आहे. म्हणजे एक शिक्षक बोलला तर शंभराला फायदा होतो हे मला निश्चित त्याच्यातून दिसलं, आपल्यालाही दिसेल आणि असे हजारो लाखोंना फायदा होईल. म्हणून पहिला आधी शिक्षकाला चांगला फायदा होऊ दे, की आपोआपच त्या ज्ञानाचा फायदा लाखो विद्यार्थ्यांना होईल. धन्यवाद, वेळ झालेला आहे.